आलती का नाही? आलती का नाही मावशी? ओ मावशी, आलती का नाही? आलती का नाही? त्यावेळेस मावशी माझं लगीन बी झालतं. आणि ह्यात लग्नाला कोण कोण होतं? वर हात करा बरं. हा, एक, दोन, तीन, हा, आठ, नऊ, दोघीच होता बाई तुम्ही. बाई, ती चष्मेवाली होती की आता कशी खाली मान घातली, तीच मावशी होती की ती म्हणली पोरग लय देखणं आहे. आमचं गेल्या वर्षी तर कारभारी ठेवल्यात का नाही जपून? हा, ते काय कारभारी? हा, मुडदा खाली बघायला आता. हा हा, काय होतं? यम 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 यम. काय सांगायचं मावशी, मुडद्यानं आमच्या घराला वाट पाडली होती. खाली बघतो, वशिला लावू नको माझ्याकडे बघ. हा, चार चार दिवसाला मावशी लातूरला यायचं, आमच्या घरी यायचं आणि आमच्या पप्पाला म्हणायचं काय बी करा, काय बी करा, पण तुमची एवढी, खाली बघतो, पण तुमची एवढी शगुना द्या. त्याचं काय झालं, आमचं बी म्हातारा त्याच्या दाताला बाळलं आणि मुडद्यानं माझं वाटोळं वाटोळं केलं. आई बापानी बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला.
आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं,
मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं.
मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
हो, माझा नवरा म्हातारा कसं रंगाला आलंय म्हातारा. माझा नवरा म्हातारा, म्हातारा तो म्हातारा. मावशी म्हातारपणी करतोय नाना तरा. काय सांगायचं मावशी, लाटणं म्हण नको, बेलणं म्हण नको, हाताला गावल त्यानं मारतोय. आहो तसा मोडदा चांगला आहे, कावा कावा मला गंगाखेडला पिक्चर बघायला सुद्धा नेतोय. हा, खाली बघ, खाली बघतो. हा, लग्न झाल्यापासून बघती मोड केसे घर. बाबा ते सुद्धा भूकंपाच्या आधी ढासळलं. मोड केसे घर आणि तुटक्याचं छपर. मी म्हणती भादव्याच्या महिन्यात घरात गण गौराई बसून म्हणलं ह्यांच्या काय डोंबल्यावर बसू आहे. घरात साधं देवाला देव घर नाही मला दादला नको ग बाई, दादला नको बाई, मला नवरा नको बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. अरे दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको बाई, मला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाई, हिला नवरा नको बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको
अरे हो हो हो. घरी मात्र जोंधळ्याची भाकर बाबा. ओ मावशी, आंबाड्याची भाजी, वरी तेलाची धार सुद्धा नाही हवं. ही साडी सुद्धा, ही साडी सुद्धा, ही साडी सुद्धा मावशी मला आश्रमातून सप्रेम भेट मिळाली म्हणून मावशी मी कुठे चार माणसं तर आली. नाही तर लग्न झाल्यापासून घरी गावावर बसती, या तोंडाकडे बघाय मुडद्याला लाज वाटत नाही. आणि हा हा वाकून बघतोय, वाकून बघतोय. <laughs> लग्नात एक मावशी फुटका तरी म्हणे बांधायचा होता की तेव्हा एक लग्नात साडी घेतली, रोज तीच पिळावी, तीच नेसावी, तीच पिळावी, तीच नेसावी. मावशी ह्यांच्या त्रासात त्रासात, अहो मावशी ह्यांच्या त्रासात त्रासात मी 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही.
काय करते मग?
रोज आंघोळीच्या 4-4 गोळ्या घेते, बघा किती कुमार दिसतात.
वा,
खाली बघ, खाली बघ, यांचा ओठ जरी पिळला तर 1.5 किलो पू निघतो बाहेर.
कधीच निघतो.
बघा त्याच्या तोंडाकडे बघून आमच्या लग्नाला किती वर्ष झाले असतील.
किती झाले?
आमच्या लग्नाला का नाही जवळजवळ 375 वर्ष झाली.
हा बर.
दिवसांदिवस मी म्हाताऱ्याची तरणी होऊ लागली आणि ह्यांचा लागलाय कंदील भडकायला. फाटकेच लुगडे, तुटकीच चोळी, टाका घालीन म्हणलं शिवायला दोरा नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको बाई, मला नवरा नको बाई.
ए, ए, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नको नको नको
ए,
नको नको नको, दादला नको बाई, मला नवरा.
ए, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मावशी मी जर कुठे चारा बायात गेली तर बायकाने म्हणायचं ताईसाहेब नाव घ्या, ताईसाहेब नाव घ्या, ताईसाहेब नाव घ्या. मुर्द्याचं नाव सुद्धा घ्या वाटत नव्हतं. पण आता एवढ्या लांबनं आली या सर्व आमच्या बसलेल्या महिला मंडळाचा मान राखते, सर्व आमच्या माता माऊल्यांचा मान राखते. ह्यांचं नाव इथंच नाव घेते आणि ह्यांना इथं सोड चिठ्ठी. ऐका नाव घेते. रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको, थोडा आवाज द्या. रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको आणि श्यामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
आणखीन एक, आणखीन एक नाव.
काय म्हणला? हा तुझे मित्र आहेत का ते?
होय.
हा तरी वाटलंच मोड द्या तुझ्या कलरवरनं, तुझीच भावकी दिसती. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. परवा झाली, परवा झाला दसरा, सुरू झाला दिवाळीचा सण. परवा झाला दसरा, सुरू झाला दिवाळीचा सण. विलास महाराज घेच घे तुमच्यासाठी काही पण.
आणखीन एक, आणखी एक नाव.
काय म्हणला? खाली बसून चांगलाच शेकाळलाय तो बी. ऐका नाव घेते. मुंबईला पडला पाऊस त्यात बोतीत आला सडाका. मुंबईला पडला पाऊस त्यात बोतीत आला सडाका. आमच्या कारभाऱ्याला उठला मर्यायचा तडाखा. ए 20-20 झाला तर IPL मधलं नाव घेते ऐक.
वा
विराटच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, रोहित शर्माच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या सिस्टीमवाल्याचं नाव घेते चार गडी राखून. सुरतीचे मोती, सुरतीचे मोती गुलधार सोने या राज्यातले नाही नाही हे रामा. सगळ्या सगळ्या आईबाई म्हणतात बाई चांगली धंदाकडे दिसती या. <laughs> आमच्याच इथला इथं आली सप्त्यात, आमच्याच इथला केला आणि खुशाल म्हणते नवराच नको. पण मावशी हा ऐका ऐका, नवराच नको. पण मावशी मी का नवरा नको म्हणते माहिती आहे का? मला सोन्यासारखे 17-18 लेकरं झाले ते. अहो <laughs> कुठे गेला दाखला पिंट्या? पिंट्या आहे का? पिंट्या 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 नाही ठेवला जपून. पिंट्या ये, यो ग मा यो ग ये, आला ग, ये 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 ये
आलो आलो.
ये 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 ग मा ये. लई चिपकू नका, हात काढ. तुला बी बरं वाटत असेल ना व? पिंट्या, ए पिंट्या, ए पिंट्या लगा. चांगला ना दावलाय की पिंट्या बी. मावशी कसा बाबाजीच्या खोडावर बसलेली बसलाय, जणू काय छोट्या हातीत बसलाय. कसा आहे शाहरुख खान, कसा आहे शत. पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ. हा मावशी कसा आहे पेढा? पिंट्या, मी तुला पिंट्या म्हणलं की तो म्हण मला अवघ मम्मी, अवघ मम्मी म्हण, अवघ मम्मी, अवघ मम्मी. पिंट्या अवघ मम्मी म्हण. ती मावशी हसायला ग, चष्मेवाली मावशी कशी आलं तिला टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा. लगा इकडं कशाला बोलवी तू? मावशी ह्याचं वय किती असेल?
किती?
आता शिक झालाय मावशी 1.25 महिना. बारसं सुद्धा घातलं नाही का घालायचं?
घाला.
पहिल्या दिवशी फिल्म दरबारी आला जन्माला,
आला जन्माला बाळ स्वरूप, आला जन्माला बाळ स्वरूप.
पाळणा गातो या शोकराप
झोपाळा झुलू झुलू, पाळणा गातोया शोकरा झुपाळा झुलू झुलू, पाळणा गातोया शोकरा झुपाळा झुलू झुलू. काय झालं?
मला वाटलं घाबरून ओलं केलं. खळीला आलाय काना माझा, रडतया मुळू मुळू. झोपी घाला या बाळाला यशोदा पाळणा हलवी ती हळू, घाला या बाळाला यशोदा पाळणा हलवी ती हळू हळू.
हे झोपे घालाया बाळाला यशोदा पाळणा हलवी ते हळूहळू. झोपे घालाया बाळाला यशोदा पाळणा हलगी ग हळूहळू.
खळीला आला, खळीला येता काना माझा म्हणती यशोदा काय, खळीला येता काना माझा म्हणती यशोदा काय, त्याला म्हणती यशोदा काय, माझं चकुल हाय, माझं बबड हाय, माझं सोनं हाय, माझं
माझं छकुल हाय, माझं सोनं हाय, माझं बबड हाय, माझ्या कान्हा.
सुरतीचे मोती गुलधाव सोने, या राज्यातले नाही नाही रे आ हाय राम. ऐका थोडं माझ्याकडे लक्ष द्या. भारूड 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 म्हणलं मावशी होत नाही माय मावशी ना ना. ऐका ऐका माझ्याकडे लक्ष द्या, मी जास्त वेळ घेत नाही, थोडं माझ्याकडे लक्ष द्या. ऐका, भारूड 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 म्हणलं मावशी, भारूड म्हणलं की सोंगढोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात. भारूड म्हणलं काहीतरी आपल्याला मनोरंजन पाहायला मिळतं, काहीतरी आपल्याला हसायला मिळतं, या दृष्टिकोनातून पाहायला येतात बाबा. पण मावशी, ओ मावशी माझ्याकडे लक्ष द्या, ओ बोलू नका, इकडे ऐका. हे नाथांचं भारूड आहे, ऐका, हे नाथांचं भारूड आहे मावशी. श्री संत एकनाथ महाराजांचा भारूड लिहिण्याचा एवढाच अट्टहास होता, एवढाच उद्देश होता की बाबा या लोक मनोरंजनाच्या माध्यमातून, ह्या मनोरंजनाच्या माध्यमातून कसा माणूस परमार्थाकडे खेचला जाईल, त्याला परमार्थाची आवड कशी निर्माण होईल, त्याला योग्य दिशा कशी मिळेल आणि माणूस म्हणून कसा जागा होईल, ह्याच्यासाठी भारूड लिहिलं. तर मग मावशी भारूड म्हणजे काय? मावशी, ओ मावशी ऐका, भारूड म्हणजे काय? तर भारूड म्हणजे बहुरुडींचं दर्शन म्हणजे भारूड. मावशी कळालं तर भारूड आहे, कळालं तर भारूड आहे, नाही तर 84 लक्षणीचा गरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार नाही. लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं. मला असं वाटतं ऐका, 2G गेलं, 3G गेलं, 4G गेलं, आता 5Gचा जमाना निघाला. 5Gची रेंज देऊन जर ऐकलं तर भारूड कळतं, लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं. आणि आमचे एकनाथ महाराज म्हणतात, काय म्हणतात एकनाथ महाराज? एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला दादला नको. काय नको? दादला नको म्हणतात. खरं सांगा मावशी, दादला म्हणजे काय? दादला म्हणजे नवरा. ऐका, दादला म्हणजे नवरा, पण कोणता नवरा नको? कोणता नवरा नको? तर आपल्या देहातील षडविकार, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार या षडविकारापैकी काम नावाचा दादला नको.
अहंकार,
श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस तो रस येथेच नाही. तर मावशी, कोणता रस नाही? आंब्याचा रस, गुळाचा रस, लिंबूचा रस, तर मावशी, कोणता रस नाही? लावणी मृदंग श्रुती टाळ घोष आणि सेवू ब्रह्मरस आवडीने.
आवडीने.
तो रस येथेची नाही. आणि पुन्हा मग मला म्हणावं वाटतं, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून.
दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून.
देते सोडून रे दादला देते सोडून.
ए, देते सोडून दादा देते सोडून.
दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून.
दादा मला नवरा नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून.
बघा मावशी, कळतंय का बघा भारुड? हा, सांगा ना, सांगा ना.